आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना आमदार Mangesh Kudalkar आहेत. अ, सर, काय सांगाल, पण कुर्ला नेहरू नगरमध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताय आणि आतापर्यंत किती गोविंदा पथकांनी इथे सलामी दिली?
आत्तापर्यंत बऱ्याच गोविंदा पथकांनी याच्यामध्ये सलामी दिलेली आहे. कुर्ला विधानसभेतील आहेतच, पट्टावर चेंबूर किंवा मुंबईतून सुद्धा ही गोविंदा पथकं या ठिकाणी येत आहेत आणि त्याच्यामध्ये महिला गोविंदा पथकं सुद्धा आहेत, पण आम्ही सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करत आहोत.
अ, नक्कीच काय सांगाल, जे महिला गोविंदा पथक येणार आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारे सुरक्षा इथे आपण हे केली?
या ठिकाणी आपले स्वतः स्वयंसेवक आमचे आहेत, कार्यकर्ते आहेत आणि पोलिसांची विशेष टीम पण आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं आणि सर्व पथकांना सुद्धा आपण सांगितलेलं आहे की आपण निश्चितपणाने सर्वांनी काळजी घ्या आणि थर लावा, तशा प्रकारची काळजी सुद्धा ते घेत आहेत.
अ, नेमकं काय सांगाल, किती अ, थर लागतील आणि अ, आठ थरांचा जे गोविंदा पथकांचा जो अ, इथे थरार रचलेला आहे त्यांना काय पारितोषिक मिळेल?
तर निश्चितपणाने चांगलं पारितोषिक आपण या ठिकाणी देणार आहोत. फक्त आम्ही कुठलेही रोख पारितोषिक घोषित करत नाही आहोत, तर एक सन्मानाने त्यांना निश्चितपणे रोख पारितोषिक आम्ही देत आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट ललित अनिल सावरे, JaiMaharashtraNews, Mumbai.